काय चाललंय काय या महाराष्ट्रामध्ये? नितेश राणे सरळ सरळ रोज उठून त्या ठिकाणी मुस्लिमांना टार्गेट करतायत. अहमदनगरच्या भाषणामध्ये मी गब्बर आहे, मुस्लिमांना मस्जिदीमध्ये जाऊन मारील, हे भाषण आहे. हे गृहमंत्र्यांना मी विचारतोय, हेट स्पीच नाही आहे. धर्मसंसदेनंतर कोर्टाने काही ताशेरे ओढले होते, त्याच्यामध्ये हे मोडत नाही का? नितेश राणे मुस्लिमांना का टार्गेट करतायत? गृह विभाग एकदम शांत का बसलाय? देवेंद्र फडणवीस याच्यावर का बोलत नाही? अहो, साधं कळत आहे ना की सत्ता जर तुमची आहे, गृहमंत्री तुमचा आहे, पोलीस यंत्रणा तुमची आहे, केंद्रात सत्ता तुमची आहे, केंद्रात सगळी गृहविभाग तुमचं आहे. लव जिहाद असेल, अमुक असेल, टमुक असेल, तुम्ही जे निर्माण केलंय त्याच्यावर कारवाई करायला कोणी रोखलंय? आणि सत्ताधारी कुठं मोर्चे सभा घेतात का? स्वतःच्या सत्तेला धोक्यात आणतात का? पण सरळ दिसतंय हो तुम्हाला या निवडणुकीला दंगली करायच्यात. हिंदू मुस्लिम दंगली करण्यासाठी हे षडयंत्र सुरू आहे. तो रामगिरी बाबा अचानक पैगंबरांबद्दल बोलतो, मुस्लिमांच्या आस्थेचा अवमान करतो. संविधानाच्या मार्गाने जर मुस्लिम बांधव आंदोलन करत असतील, निषेध करत असतील, तर तुम्ही त्यांना पाकिस्तानमध्ये जा म्हणताय. मुस्लिमांचा संयम, त्यांना सॅल्यूट करतो आम्ही की त्यांनी एवढा संयम ठेवला आहे आणि ठरवलं आहे की कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्राचा सामाजिक सलोखा, देशाचा सामाजिक सलोखा, दंगली आम्ही करणार नाहीत. हिंदू असो का मुस्लिम असो, तुमच्या या राजकारणाशी त्यांना घेणं देणं नाही. त्यांना रोजगाराशी घेणं देणं आहे, भाकरीशी घेणं देणं आहे. रोज काम नाही केलं तर लेकरं उपाशी मरतील. तुम्ही रक्त सांडून राजकीय मलिदा खाण्यासाठी, आमदार होण्यासाठी, खासदार होण्यासाठी, मंत्री होण्यासाठी, सत्ता मिळवण्यासाठी, तिजोऱ्या लुटण्यासाठी धर्माधर्मामध्ये भांडणं लावू नका स्वार्थासाठी. आणि आता राजकारण कुणाला समजत नाही असं नाही, राजकारण आता सगळ्यांना कळतंय. पोलिसांच्या गराड्यामध्ये नितेश राणे धमक्या देतो, पोलीस संरक्षणामध्ये मोर्चा आंदोलनं काढतो आणि पोलिसांच्या संरक्षणामध्ये मुस्लिमांना टार्गेट करतो. हे समजत नाही, हे काय चाललंय कळत नाही. मुस्लिमांना टार्गेट ज्या पद्धतीने आज हिंदू नेता म्हणून राणे करतायत, त्यांना माझा या गृह विभागाला, पोलीस यंत्रणेला प्रश्न विचारतोय, गृहमंत्र्यांना प्रश्न विचारतोय की या जाग्यावर आदिवासी, दलित, मुस्लिम नेता असता तर किती वेळात तुम्ही UAPA act अंतर्गत त्याला 5-5, 6-6, 10-10 वर्ष जेलमध्ये टाकला असता का? याच्यावरती अशा स्पीचच्या संदर्भात हेट स्पीच म्हणून, दंगलीचं षडयंत्र रचणं म्हणून UAPA का लावला जात नाही?
समजत नाही का? काय मिळणार आहे? नका बहुजनांच्या लेकरांची माते भडकू. दंगली करायच्यात ना, तुमचा स्पॉट सांगा. सांगा की दंगल सुरू झाल्यावर नारायण राणे कुठं असतील, नितेश राणे कुठं असतील, तुमचे भाऊ कुठं असतील, तुम्ही कोणत्या दंगलीला कोणत्या स्पॉटवर त्या ठिकाणी उभा राहणार आहेत हे सांगा. तुम्ही एसीमध्ये असणार आहेत, घरात असणार आहेत. जळणारे समाज, जळणारे महाराष्ट्र. हा महाराष्ट्र जाळू नका. एकदा का महाराष्ट्र जळाला तर तो पुन्हा रोखणं खूप मुश्किल आहे. जाळणं सोपं आहे, विझवणं अवघड आहे. जाळणं तुमच्या हातात आहे हो, पण इजवणं तुमच्या हातात नाही. नका खेळू राजकारणासाठी आणि सत्तेसाठी. एवढं नीच राजकारण नका करू की बहुजनांचं जे पोटासाठी झगडतायत त्यांचं रक्त सांडून सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करू नका. दंगल सुरू झाली तर तुम्ही नेते म्हणून कुठंच नसणार आहेत. लाखो बहुजनांचं, लाखो मुस्लिमांचं आयुष्य याच्यात बर्बाद होणार आहे. धर्मासाठी तुम्ही खुशाल बोला, धर्माचा अधिकार, धर्माचं रक्षण याचा हक्कच बाबासाहेबांनी दिला आहे. आस्था, संविधानिक हक्क तुम्हाला दिले, त्याचं रक्षण खुशाल करा. धर्मराष्ट्राची भाषा संविधानिक आहे का? भारतीयांना पाकिस्तानात जा म्हणणं हे संविधानिक आहे का? एखाद्या धर्माच्या धार्मिक स्थळाच्या आतमध्ये घुसून तुम्हाला मारू म्हणणं ही योग्य आहे का? हे व्हायरल होतंय, हे मीडियात दिसतंय. हे माते भडकवण्याच्या शिवाय दुसरा काही अजेंडा वाटतोय का? कशाला मोर्चा काढताय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब? नका काढू. सत्ता तुमची आहे, सत्ताधारी मोर्चे नसतात काढत. अरे किती किती भयंकर वागणार आहेत. महाराष्ट्र जाळू नका, महाराष्ट्र पेटू नका. नितेश राणेंना रोका, वेळ गेलेली नाही. त्यांच्या सभांवरती बंदी आणा. तुम्हाला निवेदन दिलं अहमदनगरच्या मुस्लिमांनी की ही सभा होऊ देऊ नका. त्यांचं ऐकलं असतं तर हे असणारं भडकाऊ भाषण झालं असतं का? समाजाच्या भावना दुखवल्या असत्या का? आज हजारो मुस्लिम बांधव एसपींकडे पोलीस स्टेशनला जातायत, गुन्हा दाखल करण्याची मागणी करतायत. महाराष्ट्रामध्ये याची चर्चा सुरू आहे. सभेला परवानगी नसती दिली तर हे घडलं असतं का? सभा घेण्यामागचा उद्देश काय? गुन्हा दाखल झालाय. गुन्हा कोणी दाखल केलाय? रामगिरी महाराजावर गृह विभागाने दाखल केलाय. गृह विभाग कोणाच्या ताब्यात आहे? देवेंद्र फडणवीसच्या ताब्यात आहे. आणि मग तुम्हाला जर रामगिरी महाराजाचा एवढा पुळका आहे तर मग गुन्हा दाखल करणाऱ्या गृह विभागाच्या विरोधात आंदोलन करा.
तुम्ही आंदोलन करताय मुस्लिमांच्या विरोधात, गुन्हा दाखल केलाय त्यांच्या विरोधात करा, आम्हाला नैतिक अधिकार आहे. गुन्हा दाखल झालेल्या आरोपीला आरोपी म्हणणं, आरोपीला अटक करा म्हणणं, तर तुम्ही म्हणताय त्यांच्या विरोधात बोलाल तर पाकिस्तानात जावं लागेल. पाकिस्तानात कुठं जायचं, पाकिस्तानात कसं जायचं, याची जरा एखादी पत्रिका काढा, रूट सांगा. आणि तुम्ही मालक झालात काय कोणी कुठं जायचं सांगायला? तुम्ही कोण सांगणार आहे? तुम्हाला काय अधिकार सांगण्याचा? ठेकेदार आहेत, हुकुमशाह आहेत, चिंगपॉंग क्युंग चुंग चांग आहेत, कोण आहेत तुम्ही? लोकशाहीच्या राज्यामध्ये हुकुमशाहीची भाषा कशाला? हे थांबवा नाटकं. आम्ही मैदानात उतरत नाहीत, आम्हाला महाराष्ट्राचा सामाजिक सलोखा ठेवायचा आहे. बोलायला खूप येतं आम्हाला, आम्ही असणारं बोलायला लागलो तो झोप उडून जाईन एवढं लक्षात ठेवा. आणि गेले अनेक वर्ष आम्ही जे करतोय ते पोलिसांचं संरक्षण नसतंय आम्हाला. पोलिसांच्या संरक्षणात कोणीही उभा करून काही बोलू शकतंय. हे देवेंद्र फडणवीस यांनी मॉडेल थांबवावं. दंगली घडू देऊ नयेत, चांगलं नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला आग लावू नका. महाराजांचा पुतळा तर पाडलाच का पाडला ह्याचा शोध लागत नाही, पण याचा मात्र शोध लागला की महाराष्ट्र जाळण्याचा अजेंडा आहे. कारण तुमच्या पक्षाचा आमदार धार्मिक स्थळात घुसून मारण्याची भाषा करतो तरी गुन्हा दाखल होत नाही, त्याच्यामुळे अजेंडा कळाला आहे. विनाकारण शिव्या देणं चालू आहे, रोज मुस्लिमांना घाबरवणं चालू आहे. हे थांबवा, योग्य नाही, हे जास्त काळ टिकणार नाही. तुम्ही एक्सपोज झालेला आहे, तुमचा दंगलीचा अजेंडा एक्सपोज झालेला आहे, RSSचा अजेंडा एक्सपोज झालेला आहे, BJPचा अजेंडा एक्सपोज झालेला आहे. दंगलीशिवाय तुम्ही निवडणुका लढू शकत नाहीत, हेच सत्य आहे. आणि म्हणून हे थांबवा, थांबलं पाहिजे आणि हे महाराष्ट्राच्या हिताचं आहे. बंद करा हे मोर्चे, आंदोलनं. सत्ता आहे तुमचे, आदेश काढा. तुम्हाला काय वाटत असेल ते करा. लोकशाहीच्या मताच्या अधिकारातून आम्ही आमचं असणारं भूमिका घेऊ, पण अशा पद्धतीने महाराष्ट्र जाळू नका. मी आव्हान करतोय नेत्यांना की बहुजनांच्या लेकरांच्या संसाराला, सुखी संसाराला आग लावू नका. त्यांच्या जमानती घ्यायला सुद्धा पुढं कुणी येणार नाही पुन्हा. दंगलीचं वातावरण तयार करून कुटुंब बर्बाद करू नका. अरे तुम्ही 1,500 रुपये दिले त्याच्यातच माय मावल्या खुश झाल्या. आता तुम्ही विचार करा त्यांची परिस्थिती किती गरीब आहे. 10-10 हजार, 15-15 हजार ते जामिनीला कुठून आणणार आहेत 50,000 रुपये? कोण त्यांचे केसेस लढणार आहे? का त्यांच्या आयुष्याचं छळ करताय? का त्यांचं रक्त सांडवण्याचा प्लॅनिंग करताय? कुणाचंच करू नका. ना मुस्लिमांचं रक्त सांडवा, ना हिंदूचं सांडवा, ना कुणाचं सांडवा. सांडू नका रक्त. रक्त सांडवणं संपलंय, कायद्याचं राज्य.
आता युद्ध चालत नाहीत. या ठिकाणी असणारं संवैधानिक कायद्याच्या माध्यमातून, संवैधानिक प्रक्रियेच्या माध्यमातून अनेक ठिकाणी बुद्ध आहेत, त्याच्यामुळे युद्ध करू नका, धार्मिक युद्ध करू नका, महाराष्ट्राच्या आतमधलं युद्ध करू नका, काही मिळणार नाही. नितेश राणेला रोखणं हेच महाराष्ट्राच्या हिताचं आहे. गृहमंत्र्याने खूप तातडीने याची दखल घ्यावी.